नमस्कार, मी किशोरी. आज मी मकर संक्रांत स्पेशल अशी तीळाची पोळी बनवणार आहे. तीळाची पोळी बनवण्यासाठी साहित्य घेतलेले आहे. दीड वाटी तीळ घेतलेत. प्रमाण जे आहे ते मी ह्या वाटीने घेतलेले. आर इथं पाऊण वाटी शेंगदाणे, बेसन पीठ घेतलेले. बेसन पीठ परत मळताना मी गव्हाच्या पिठामध्ये दोन चमचे वापरणार आहे. तेल घेतलेले इथं आणि दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेले. पोळी बनवण्यासाठी आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचंय. गव्हाचं पीठ आहे दोन वाट्या, दोन चमचे बेसन पीठ, चवीनुसार मीठ, दोन चमचे आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचंय. तेल कडकडीत गरम झालेले, तेल टाकून घेते. तेल गरम आहे, हात थोडं हाताला चटके बसते म्हणून वरच्या वरच्या हातानेच मळून घ्यायचं. तेल वतल्यामुळे आपली पोळी खुसखुशीत बनती. पिठामध्ये तेल छान मिक्स करून घेतलं. थोडं थोडं पाणी टाकून आता पीठ मळून घेणार आहे. आणि पीठ आपल्याला थोडंसं घट्ट बनवायचंय, जास्त पातळ नाही करायचं. पीठ आपलं इथं मस्त असं मळून झालेले, छान मळलेले बघा. आता आपण डब्यामध्ये इथं पीठ ठेवून ह्याला पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहे. आता आपल्याला सारण बनवायचंय. सारण बनवण्यासाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला कमी जाळावरती लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे मस्त भाजलेत, आपण उतरून घेणार आहे. तीळ भाजून घ्यायचेत आता आपल्याला. तीळ आपले इथं छान मस्त भाजलेत. आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहे थंड होण्यासाठी. आपल्याला दोन चमचे बेसन पीठ भाजून घ्यायचे सारणामध्ये टाकण्यासाठी. लाल होईपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचंय. बेसन लाल मस्त भाजून घेतलेले. जायफळ आणि इलायची बारीक करून घ्यायची या सारणामध्ये टाकायला. शेंगदाणे बारीक करून घ्यायचे अगोदर आपल्याला. शेंगदाणे बारीक करून घेतले.
तीळ आपल्याला बारीक करून घेणार घ्यायचे. तीळ बारीक करून घेतलेत इथं, मस्त असे बारीक झालेले. तीळ बारीक करून घेतलेत. आता शेंगदाण्याचं कूट ह्याच्यात मिसळून घेऊ. बेसन पीठ आणि जायफळ आणि इलायची बारीक केलेलं. आणि आता गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये एक ते दोन सेकंद असंच फिरवून घ्यायचं आहे हे मिश्रण, म्हणजे मस्त असं मिक्स होतो गूळ आणि ही मोठा मोठा जे गूळ आहे ना तो पण बारीक होऊन जातो. आपलं इथं मस्त असं सारण तयार झालेले, एकदम परफेक्ट बघा. आणि एकदम खूप छान तेल पण मस्त आलेले थोडं थोडं. आणि आता आपण ह्याची पोळी लाटायला घेणार आहे. पीठ मस्त आपलं भिजलेले बघा किती छान, आणि पंधरा मिनिटं भिजवून घेतलेले. मी इथं छोटासाच उंडा घेणार आहे पोळी लाटण्यासाठी, कारण सारण भरपूर घालायचंय आपल्याला. सारण भरपूर घातल्यावर पोळीला चव पण छान लागते आणि मस्त होते पोळ्या पण. आपण उंडा मी गव्हाच्या पिठावरतीच पोळी लाटणार आहे. उंडा थोडा पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि इथं आता आपण उंड्याची पाळी बनवून घ्यायची. कडेने पातळ बनवायची आणि मध्ये थोडी जाडच ठेवायची आणि मोठी पाळी बनवायची, म्हणजे त्यात सारण पण भरपूर बसतं. सारणाचा मी इथं मस्त असा उंडा बनवून घेतलेला आहे आणि सारण आपल्याला असं चेपून चेपून बसवायचंय, गोल गोल फिरवून असं हाताने चेपून चांगलं हे करायचं. आणि थोडंसं पीठ काढायचं असलं तर काढायचं, नाही तर नाही काढलं तर चालतं. आणि इथं असं चेपून बसवायचं, थोडं पिठात उंडा बुडवून घ्यायचा. हातावरती आपल्याला उंडा असा फिरवून घ्यायचा आहे. हातावरती फिरवून घेतल्यावरती आपण हळूहळू लाटून घेणार आहे. पोळी पण छान मस्त लाटायला येते या.
अशा तिळाच्या पोळ्या बनवल्या ना चवीला पण छान होते आणि अधूनमधून पीठ कमी पडलं ना तर असं पोळीला लावून घ्यायचं वरच्या वरच्या हाताने. मस्त अशी आपली इथं छान पोळी एकदम पातळ आणि गोल मस्त तयार झालेली इथं बघा. तवा गरम झालेला आहे, तव्यावरती तेल टाकून घेते. आता आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे. आता आपल्याला पोळी उलटून घ्यायची आहे, पचलेली मस्त अशी. तेल लावणार आहे पोळीला म्हणजे छान भाजती लावली. आता साईडने उलटून घेऊ आणि दुसऱ्या साईडने पण तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यावरती पोळी मस्त खरपूस भाजती आणि खरपूस भाजल्यावरती छान चवीला लागते आणि एकदम खुसखुशीत होती. इथं आपली पोळी मस्त अशी फुगायला पण लागलेली आहे. अशा पद्धतीने बनवल्या ना पोळ्या तर चवीला पण मस्त होते आणि एकदम खुसखुशीत पण होत्यात. गावाकडच्या पद्धतीने बनवलेले ते ह्या म्या पोळ्या, तर तुम्ही पण नक्की बनवून बघा या सक्रातीला. आता आपण पोळी काढून घेणार आहे टोपल्यात.